धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांचं पुढं काय काय झालं? छत्रपती संभाजी महाराज यांच्या निर्घृण हत्येच्या नंतर औरंगजेबाला वाटत होतं आता मराठा साम्राज्य आपल्या अधीन येईल, पण झालं उलटच. संभाजीराजांच्या हत्येमुळे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरात एक नवा संभाजी जन्म घेऊ लागला आणि मराठ्यांनी छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी येसुबाई यांच्या नेतृत्वात मुघलांच्या विरुद्ध आक्रमण पुकारले आणि मुघलांना पराभवाला सामोरे जावे लागले. त्यात पुढे महाराणी ताराबाई आणि संताजी धनाजी यांनी तर चक्क औरंगजेबाच्या तंबूवरील कळसच कापून आणला. अशातच पुढे जाऊन 1707मध्ये महाराष्ट्रातील अहमदनगर येथे औरंगजेब इथेच मेला. महाराष्ट्राच्या मातीत आला होता तर स्वतःच्या इच्छेने, पण मराठ्यांनी त्याला जिवंत न जाता इथेच मरायला भाग पाडले आणि नंतर त्याच्या मृत्यूनंतर संपूर्ण हिंदुस्थानावर मराठ्यांचाच एक संघ राज्य आलं. जय महाराष्ट्र. त्यानंतर मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत संभाजी महाराज यांना पकडणाऱ्या शेख निजामचा म्हणजेच मुकर्रब खान याचा अंत कसा व कोणत्या मराठी सरदाराने केला. शेख निजामचा म्हणजेच मुकर्रब खानचा अंत कसा झाला आता आपण पुढीलप्रमाणे पाहूया. छत्रपती संभाजी महाराजांनंतर औरंगजेबाने स्वराज्यावर आक्रमण अधिक तीव्र केले. यामुळे छत्रपती राजाराम महाराज यांनी आपली राजधानी कर्नाटकातील जिंजीकडे हलवली. त्यामुळे जाताना राजाराम महाराजांनी महाराष्ट्रातील स्वराज्याचा कारभार रामचंद्र पंत, शंकरजी नारायण, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्याकडे सोपवला. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येमुळे मावळे खचून गेले होते, पण रामचंद्र पंत, संताजी घोरपडे, धनाजी जाधव आणि शंकरजी यांनी सैन्यात शत्रूविरुद्ध लढण्यासाठी जोश भरला. त्यामुळे मावळे विजयांवर विजय मिळू लागले. राजाराम महाराज जिंजीच्या मार्गावर असताना रामचंद्र पंत यांनी मुघलांनी जिंकून घेतलेला पन्हाळा ते वसंतगडपर्यंतचा प्रदेश पुन्हा जिंकून घेतला. मुघलांनी परत जोर करून काही ठाणी त्यांच्या ताब्यात घेतली. शेख निजाम याने पुन्हा पुढे होऊन तळ कोकणातील संगमेश्वर हे ठाणे जिंकून घेतले आणि तिथेच वास्तव करू लागला. संगमेश्वर पुन्हा ताब्यात मिळवण्यासाठी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव, शंकराजी नारायण आणि रामचंद्र पंत यांनी संगमेश्वरची मोहीम आखली. शेख निजाम म्हणजेच मुकर्रब खान यांच्यावर संताजी घोरपडे आणि शंकराजी यांनी अचानक हल्ला केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा जबाबदार असलेल्या शेख निजामावर म्हणजेच मुकर्रब खानावर केलेला हल्ला इतका जोरदार होता की शेख निजाम काहीच करू शकला नाही. जखमी शेख निजाम जीवाच्या आकंतामुळे पळून गेला आणि इतिहासातून कायमचा गायब झाला. मित्रांनो, जर छत्रपती संभाजी महाराज मुघलांच्या तावडीत पकडले गेले नसते तर इतिहास काय असता?
जर छत्रपती संभाजी महाराज मुघलांच्या तावडीत सापडले नसते आणि औरंगजेबाने त्यांची निर्घृण हत्या केली नसती, तर भारतीय इतिहास वेगळ्या मार्गाने घडला असता. आपले मराठा साम्राज्य अधिक शक्तिशाली झाले असते. संभाजी महाराज हे अत्यंत धाडसी, युद्धतंत्रात निपुण आणि मुत्सद्दी राजे होते. जर ते पकडले गेले नसते, तर ते मराठे साम्राज्याची ताकद वाढवत औरंगजेबाला आणखी मोठा प्रतिकार करू शकले असते. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी दक्षिण भारतात अधिक विस्तार देखील केला असता. औरंगजेबचे पराभव अधिक वेगाने झाले असते. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी 27 वर्षे मुघल विरोधी युद्ध म्हणजे 1689 ते 1707 इथपर्यंत लढले आणि शेवटी औरंगजेबचा पराभव झाला. जर संभाजी महाराज जिवंत राहिले असते, तर हे युद्ध अधिक जलद संपुष्टात आले असते आणि मुघल साम्राज्य लवकरच कोसळले असते. मुघल साम्राज्याचा ऱ्हास अधिक लवकरात लवकर झाला असता. संभाजी महाराज हे केवळ योद्धे नव्हते, तर कुशल प्रशासक आणि रणनीतिकार होते. त्यांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी गनिमी कावा आणि छापामारी युद्धतंत्र अधिक तीव्र केले. जर ते जिवंत राहिले असते, मुघल साम्राज्याचा ऱ्हास 1707 पूर्वीच झाला असता.